ट्रेकिंग सुरू केल्यानंतर थोडंच पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला बांधकाम दिसतंय आणि इथे काय आहे तर या ठिकाणी पाण्याचे टाके आहेत. अंधार खूप आहे, परंतु पावसाळा असल्यामुळे तुडुंब अशा टाक्या भरलेल्या आहेत. तीन दरवाजे आहेत. हे जे बांधकाम आहे ते आत्ताच केलेलं आपल्याला दिसतंय, परंतु कातळामध्ये कोरीव बांधकाम असलेलं आहे. या ठिकाणी आतमध्ये जाण्यासाठी पायऱ्या सुद्धा आहेत. खूप मोठी अशी टाकी आहे. या ठिकाणी पुढे सुद्धा काहीतरी स्ट्रक्चर असावं असा एक अंदाज आहे, कारण की इथे दगडाचं जे आहे ते कोरीव बांधकाम केले.